भाद्रपद तृतीया शुक्ल या दिवशी महिला हरतालिका तृतीया हे व्रत पाळतात. हे व्रत खूप कठीण असते. विवाहित महिलांसाठी हा एक विशेष सण आहे. महिला या दिवशी निर्जला व्रत पाळतात. विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर अविवाहित मुली इच्छित वर मिळावा यासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मातीच्या मूर्तीची पूजा करतात. यंदा 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवारी हरतालिका साजरी केली जाणार आहे. आज या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रताची संपूर्ण पूजाविधी, कोणते स्तोत्र मंत्र, सेवा कोणत्या कराव्यात, या व्रताचं उद्यापन कसं करावं, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला ही जी पूजाविधी आहे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण शक्यतोवर सकाळी किंवा प्रदोष समयी ही सेवा केली जाते.
तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. त्यानंतर देवघरासमोर किंवा देवघराच्या बाजूला तुम्ही जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे तुम्हाला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे खाली तुम्हाला जमिनीवरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. तर पहा, महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. तर ही पूजा विधी कुमारिका मुली असतील, विवाहित स्त्रिया असतील, त्या सर्वांनी करायची असते. एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर हे व्रत तुम्हाला मध्येच सोडता येत नाही. तर जमिनीवरती आपण स्वस्तिक हे शुभचिन्ह काढलेलं आहे. त्यावरती एक चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. हरतालिकेच्या दिवशी वाळूने शिवलिंग काढलं जातं. आता या वस्त्रावरती जर तुम्ही शिवलिंग काढलं तर ते खाली टाकलेलं वस्त्र खराब होऊ शकतं. मग त्यासाठी तुम्ही अशा पाटाचा वापर करू शकता किंवा तुम्ही एक ताट घेऊ शकता, त्या ताटावरती तुम्हाला वाळूने शिवलिंग काढायचं आहे. ही पूजाविधी अगदी साधेपणाने केली जाते आणि जर तुमची इच्छा असेल, तुमच्याकडे केळीची खांब असतील तर या पूजेभोवती तुम्ही केळीची खांबे देखील लावू शकता. सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर, सुख समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत शिव पार्वतीचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. हे व्रताचरण केल्याने कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळवता येतो आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी हे व्रत करतात. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आला असून पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत आचरले होते.
पूजेची सर्व मांडणी करून झाल्यानंतर पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावे, म्हणजे मध्येच उठावे लागणार नाही. हरतालिका व्रत करत असताना खास पत्री, पाणी, फुले लागतात, त्याची सोय आधीपासूनच करावी म्हणजे धावपळ होणार नाही. या पूजेमध्ये बेलपत्र, पांढरी फुले, धोत्र्याची फुले, दुर्वा, पांढऱ्या रंगाचे वस्त्र, देवीसाठी ओटी हे सर्व साहित्य लागतं. याशिवाय पंचामृत, पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, गंगाजल हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. पूजेची सुरुवात जी आहे ती अग्नीच्या साक्षीने होते. अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर तुम्हाला आचमन करायचं आहे. ओम कृष्णाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः असं 5 वेळा तुम्हाला आचमन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, प्रत्येक पूजेच्या वेळी तुम्ही संकल्प करायचा असतो. तुम्ही आधीपासून हे व्रत करत असाल तरी देखील आणि तुम्ही पहिल्यांदा व्रत करत असाल तरी देखील प्रत्येक वर्षी तुम्हाला हरतालिकेचं व्रत करत असताना संकल्प करायचा असतो. संकल्प केल्याशिवाय कोणतीही सेवा किंवा कार्य सिद्ध होत नाही. संकल्पामुळे तुमच्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे पार पडते, म्हणून संकल्प करावा. तर त्यासाठी तुम्हाला एक पळीभर पाणी हातामध्ये घ्यायचं आहे. ओंजळीतून ते पाणी पडणार नाही अशी ओंजळ तुम्हाला पकडायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडलेलं पाणी जे आहे ते तुम्ही झाडांना टाकायचं आहे. आता त्यानंतर आपण जे शिवलिंग तयार करतो ते वाळूचं तयार करत असतो. त्यासाठी वाळू घ्यायची आहे. वाळू स्वच्छ धुवून घ्यायची. त्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकू शकता, गुलाबजल टाकू शकता, अत्तर देखील टाकू शकता. ही वाळू जी आहे जर वाहत्या पाण्यातील असेल तर उत्तमच आहे, किंवा तुम्ही जी वाळू आणली असेल ती आधी पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून जीही घाण त्या वाळूमध्ये असेल ती निघून जाईल. आता प्रत्येक ठिकाणी हे शिवलिंग तयार करण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असते. बघा, एका घरामध्ये सासू सुना किंवा जावा राहत असतील तर त्या प्रत्येक जणी ज्या आहेत त्या वेगवेगळं शिवलिंग तयार करतात. तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्हाला शिवलिंग तयार करायचं आहे. एक जण शिवलिंग तयार करते आणि बाजूला बाकीच्या बसतात, किंवा तुमच्याकडे प्रत्येक जण जर आपापलं शिवलिंग तयार करत असेल तर तशाच प्रकारे तुम्हाला ती पूजा मांडणी करायची असते. आमच्याकडे प्रत्येक जण वेगवेगळं शिवलिंग तयार करतं, आपापल्या शिवलिंगाची पूजा केली जाते. या व्रतामध्ये देवी पार्वतीने काय केलं होतं की नदीच्या काठावरती जाऊन तिने वाळूच्या साहाय्याने शिवलिंग तयार केलं, त्याची पूजा केली, म्हणून त्यांना इच्छित वरप्राप्ती झाली होती. त्यामुळे आपल्या घरातील स्त्रिया असतील, मुली असतील, त्या प्रत्येकीने हे व्रत करावं. मुलींनी देखील हे व्रत सुरू केलं असेल तर मध्येच त्यांना हे व्रत सोडता येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला हे व्रत पुढे सुरू ठेवता येणार असेल तरच तुम्ही या व्रताला सुरुवात करा, अन्यथा तुम्ही लग्नानंतर हे व्रत केलं तरीही चालेल. तर मधोमध मी वाळूने शिवलिंग तयार केलेलं आहे. बाजूला ज्या तुम्हाला वाळुका दिसत आहे त्याचा अर्थ काय हे देखील मी पुढे शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एका पाटावरती किंवा ताटामध्ये सर्व पूजा मांडणी जी आहे ती करून घ्यायची आहे. तर ज्यांचा मासिक धर्म सुरू आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये सुतक पडलेला आहे त्यांना पूजा मांडणी करता येणार नाही.
पण त्यांना उपवास मात्र करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे एकदा तुम्ही या व्रताला सुरुवात केली की आजन्म तुम्हाला हे व्रत करावं लागतं, जरी तुमचा मासिक धर्म सुरू असेल. मग त्या कुमारिका मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असतील तर त्या सर्वांनी उपवास करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. तर पहा, हा हरतालिकेचा उपवास कसा करावा. हरतालिकेच्या उपवासाचे काही नियम आहेत. देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी हरतालिका हे व्रत केलं होतं, तेव्हा त्यांनी कंदमुळं खाऊन हे व्रत केलं होतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता, चहा कॉफी घेऊ शकता, लिंबू सरबत घेऊ शकता, फळांचे ज्यूस घेऊ शकता. पण या दिवशी तुम्हाला साबुदाणा खिचडी असेल किंवा भगर चुकूनही खायची नाही. अपवादात्मक सांगायचं झालं तर तुम्ही एखाद्या गंभीर आजाराने त्रस्त असाल, अशा वेळेस तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागतात. अशा वेळेस एवढा तुम्हाला उपवास झेपत नसेल तर तेव्हा तुम्ही अन्न सेवन करायचे, आपल्या जीवापेक्षा काहीही महत्त्वाचं नाही. शिवाय गर्भवती महिला असतील किंवा बाळंतीण महिला असतील, अशा सर्व महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने उपवास करावा. पण हरतालिका व्रताच्या दिवशी तुम्ही अन्न सेवन करण्याऐवजी राजगिरा खाऊ शकता. पहा, राजगिऱ्याची भाकरी, राजगिऱ्याची दशमी असेल, राजगिऱ्याचा शिरा हा उपवासाला तुम्ही खाऊ शकता. याशिवाय कंदमुळं जी असतात, ज्यामध्ये रताळी असतात, बटाटे असतात, याचा शिरा देखील खाल्ला जातो. त्यामुळे ह्या काही वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला तुमची भूक शमवू शकतात. म्हणजे बाळासाठी जी अन्नाची गरज असते ती ह्या पदार्थांमुळे भागवली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पदार्थ सेवन करा. आता काही महिला म्हणतील की आम्ही एक वेळा जेवण केलं तर चालेल का, तर असं चालणार नाही. हरतालिका व्रत हे फलाहार घेऊन किंवा कंदमुळं खाऊन करावं लागतं. जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही राजगिरा खाऊन हे व्रत करू शकता, हरकत नाही. अगदीच तुमच्या तब्येतीच्या कारणामुळे तुम्हाला एवढा निरंकाळ उपवास झेपत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे उपवास करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना वाळू भेटलेली नाही, बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की आमच्याकडे वाळू नाही, मग आम्ही कसं हे व्रत करावं. तर पहा, अशाच प्रकारे तुम्ही रांगोळीने देखील शिवलिंग तयार करू शकता. रांगोळी देखील वाळूपासूनच तयार केली जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंग काढायचं आहे आणि 6 वाळुका ज्या आम्ही व्हिडिओमध्ये काढलेल्या आहेत त्या काढायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे.
महादेवाची पिंड तयार केली आणि या छोट्या छोट्या वाळुका ठेवलेल्या आहेत. याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. आपल्या हाताच्या उजव्या साईडची जी वाळुका असते तिचा अर्थ म्हणजे गणपती, दुसरी म्हणजेच डाव्या हाताची जी वाळुका असते ती म्हणजे दुर्गादेवी, तिसरी म्हणजे श्रीहरी विष्णू आणि चौथी म्हणजे सूर्यदेव. अशा ह्या चारी कोपऱ्यांमध्ये 4 वाळुका ठेवलेल्या आहेत. आणि महादेवांच्या शेजारी ज्या 2 वाळुका असतात त्याचा अर्थ म्हणजे जया आणि विजया, ज्या की आई भगवतीच्या म्हणजेच देवी पार्वतीच्या 2 सख्या आहेत. त्यानंतर पूजेला सुरुवात केली. सगळ्यात आधी गणपतीच्या पूजनाने सुरुवात करायची आणि जी वाळुका गणपतीच्या रूपामध्ये मी ठेवली होती तिचं पूजन केलं आहे. त्यानंतर कुलदेवीचं पूजन केलेलं आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णू, कारण जिथे श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीचं आगमन होतं, त्या घरातून ती कधीच जात नाही, तिथे ती स्थिर राहते, अखंड राहते.
आणि ह्या ज्या दोन मधल्या वाळुका आहेत त्या जया आणि विजया, ज्या की आई भगवतीच्या मैत्रिणी आहेत, त्यांचंही पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी जया विजया मूर्ती स्वरूपामध्ये आणल्या जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं आणि महादेवाची पिंड देखील विकत आणतात आणि त्याची पूजा करतात. पण आमच्याकडे वाळूचं शिवलिंग बनवलं जातं. जया विजया देखील वाळूका स्वरूपात काढल्या जातात. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, आपापल्या पद्धतीने आपण पूजा करायची असते. तर सगळ्यात आधी गणपतींची, त्यानंतर बाकीच्या देवतांची, जया विजयाची पूजा करून घेतली. त्यानंतर महादेवांच्या पिंडीमध्येच देवी भगवतीचं स्थान आहे. जो सपाट भाग असतो ती म्हणजे आई भगवती म्हणजेच महादेवी, आणि जे लिंग असतं ते म्हणजे महादेव. म्हणजे महादेवांमध्येच देवी भगवती देवी पार्वती सामावलेली आहे, म्हणून त्या लिंगाचंच आपल्याला देवी पार्वतीच्या स्वरूपात पूजन करायचं आहे. जर देवी पार्वतीचं आवाहन करायचं, कुमारिका मुली देखील अगदी लहानपणापासून हे व्रत करतात आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. आता देवी पार्वतीचं पूजन करत असताना तिचं आवाहन करायचं आणि प्रार्थना करायची, हे देवी पार्वती, मी तुझं हरतालिका हे व्रत अगदी मनोभावे करत आहे, मला अखंड सौभाग्य लाभू दे, तुझ्या कृपेने माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे. खूप ठिकाणी पांढऱ्या रंगाची सौभाग्य अलंकाराची वस्त्र बनवली जातात, पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये एवढे सगळे वस्त्र बनवून त्यांना रंगवणं शक्य नाही. मी मात्र देवीची ओटी रेडीमेड आणते, फक्त पांढऱ्या रंगाचं वस्त्र त्याला रंगवून देवी पार्वतीला अर्पण करते आणि बेलपत्र देखील आवर्जून अर्पण करते. आता त्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी महादेवाच्या पूजेला सुरुवात करायची आहे. पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आणि त्यानंतर
महादेवांना भस्म अर्पण करायचं, पांढऱ्या रंगाची वस्त्र अर्पण करायची, जानवं अर्पण करायचं. जी बेलपत्र तुम्ही घेतलेली आहे ती नमः शिवाय या मंत्राचा किंवा शिवाष्टोत्तर नामावलीचा उच्चार करत ही बेलपत्र अर्पण करायची. त्यानंतर पत्री अर्पण केली जातात. बऱ्याच ठिकाणी 16-16 पत्री अर्पण केली जातात, पण असं करू नका. एक एक पान अर्पण केलं तरीही चालतं. तर जी 5 महत्त्वाची पानं वाहिली जातात त्या पानांचं नाव मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे पान लागतं ते म्हणजे आंब्याचं, त्यानंतर आवळ्याचं, अशोकाचं, सीताफळ आणि चिकू या झाडाची जर पानं तुम्हाला मिळाली तर ती तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायची. त्यानंतर आपल्याला पूजेसमोर 2 विड्याची जोड पानं ठेवायची आहे. त्यावरती 5 फळं ठेवायची, ज्यामध्ये सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम आणि खोबरं जे असतं ते ठेवायचं. त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. पहिला जो विडा आहे तो गणपतींसाठी, दुसरा विडा जो आहे तो शिवपार्वतीसाठी. अशा प्रकारे या पूजेमध्ये 2 विडे ठेवले जातात. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे 5 विडे ठेवले जातात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्हाला हे विडे पूजेमध्ये ठेवायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जर एकत्र पूजा केली जात असेल, म्हणजे एकच शिवलिंग तयार करून सगळ्या घरातील विवाहित महिला त्या शिवलिंगाची पूजा करत असतील तर तिथे हे 2च विडे तुम्हाला ठेवायचे आहेत. पण जर तुम्ही प्रत्येकीने वेगवेगळी पूजा मांडणी केलेली असेल तर अशा वेळेस विडे देखील प्रत्येकीचे वेगवेगळे तुम्हाला त्या पूजा मांडणीमध्ये ठेवायचे असतात. आता या विड्याचं तुम्हाला नंतर काय करायचं हे पुढे मी शेअर करेलच.
त्यानंतर देवी पार्वतीची म्हणजेच आई भगवतीची तुम्हाला खणा नारळाने ओटी भरायची आहे. ओटीचं साहित्य बाजारामध्ये मिळतं, त्याखाली एखादं ब्लाऊज पीस ठेवायचं, ओटीचं साहित्य त्यावरती ठेवायचं, नारळाचा शेंडा देवीकडे करायचा, त्यावरती अक्षदा अर्पण करायच्या आणि फळाचा नैवेद्य या पूजेमध्ये ठेवला जातो. जी ही कंदमुळं देवी पार्वतीने खाल्ली होती ती नैवेद्यामध्ये तुम्हाला अर्पण करायची. याशिवाय पंचामृत, दूध वगैरे देखील तुम्ही या पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर निरांजन पेटवावे, देवीच्या मूर्तीवर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरांजन, कापूर आरती ओवाळावी, डाव्या हाताने घंटानाद करावा, श्री हरतालिका व्रत कथा वाचावी, त्याचा इतरांनाही लाभ घेऊ द्यावा, आरती म्हणावी. आरतीमध्ये तुम्ही गणपतींची, महादेवांची आणि हरतालिकेची आरती म्हणावी. हरतालिकेची आरती तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती मिळून जाईल. आता या दिवशी सर्व महिलेने, कुमारिका स्त्रियांनी उपवास करावा. शक्य असल्यास पाणीसुद्धा पिऊ नये, पण इतका निर्जळी उपवास शक्य नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता. रात्री जागरण करावे. पूजेनंतर देवी पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी हरतालिका व्रताची उत्तर पूजा केल्यानंतरच तो तुम्हाला सोडायचा आहे. आता मग मनात प्रश्न येऊ शकतो की ही हरतालिका व्रताची उत्तर पूजा जी आहे ती नेमकी कधी करायची आहे. तर पहा, हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी श्री गणेशांची स्थापना घरामध्ये होते 10 दिवसांसाठी. मग या हरतालिका व्रताची जी उत्तर पूजा आहे ती त्याआधी करायची की त्यानंतर करायची, हा बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न येऊ शकतो. तर पहा, तुमच्या घरामध्ये जशी प्रथा आहे, तर आमच्या घरातली प्रथा सांगायचं झालं तर आमच्याकडे सकाळी ही उत्तर पूजा करून घेतली जाते, त्यानंतर श्री गणेशांची स्थापना घरामध्ये केली जाते. पण त्याआधी 2 कानोले जे असतात साखर घालून केलेले, त्याचा नैवेद्य महादेवांना अर्पण केला जातो आणि त्यानंतर मग तुम्ही या पूजेची उत्तर पूजा करू शकता. बऱ्याचशा घरांमध्ये ज्यावेळेस गणपती घरामध्ये येतात त्यांची विधिवत स्थापना करून मग या पूजेची उत्तर पूजा केली जाते. म्हणजे जोही घरामध्ये नैवेद्य तयार होतो तो नैवेद्य जो आहे तो आधी महादेवांना नंतर गणपतींना अर्पण केला जातो. गणपतीची स्थापना करून मग या पूजेची उत्तर पूजा केली जाते. जशी तुमच्याकडे प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्हाला या पूजेची उत्तर पूजा करायची आहे. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही घरात कोणालाही विचारू शकता आणि त्यानुसार तुम्ही या पूजेची उत्तर पूजा करायची. आता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करेपर्यंत या पूजेमध्ये लावलेला दिवा जो आहे तो सुरूच राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची. ओटीचं साहित्य जे आहे ते तुम्ही स्वतः वापरायचं आहे. जी फळं आपण यामध्ये ठेवलेली आहेत तुम्ही ती खाऊन घ्यायची आहेत. इतर सदस्यांना म्हणजे घराबाहेरील व्यक्तीला ही फळं खायला देऊ नयेत.
घरातील स्त्रियांनी ही फळं खायची आहेत किंवा नवरा बायकोंनी दोघांनी मिळून खाल्ली तरी चालतील. जी पत्री आपण महादेवांना अर्पण केलेली आहे ती पत्री जी आहे ती तुम्हाला गोळा करायची आहे आणि ती पाण्यात प्रवाहित करतात बरेच जण, पण असं करू नका, यामुळे पाण्यामध्ये प्रदूषण होऊ शकतं. याऐवजी तुम्ही जेही साहित्य या पूजेमध्ये वापरलेलं आहे, जसं की आंब्याच्या पानाच्या डहाळ्या लावलेल्या असतील किंवा केळीच्या खांब लावलेले असतील, ते सर्व साहित्य, शिवाय या पूजेमध्ये अर्पण केलेली बेलपत्र असतील, झाडांच्या पत्री असतील, त्या सर्व तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. आता ह्या सर्व पत्री जी फुलं अर्पण केलेली आहेत ती फुलं, वस्त्र हे सर्व साहित्य तुम्ही एक भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते साहित्य जे आहे ते एखाद्या झाडाच्या मुळाशी खड्डा करून त्यामध्ये दाबून द्यायचं आहे. आणि ज्या वाळूच्या साहाय्याने आपण महादेव तयार केलेले आहेत, म्हणजे शिवलिंग तयार केलेलं आहे आणि त्या शिवलिंगाची आपण पूजा केलेली आहे, त्यामुळे याचं विसर्जन करत असताना विचारपूर्वक करावं. कुठेही हे टाकून द्यायचं नाही, जेणेकरून या व्रताची फलश्रुती आपल्याला मिळणार नाही, उलट दोषच लागतील. तर ती जी वाळू आहे ती सर्व आपल्याला गोळा करायची आहे. गोळा केल्यानंतर त्या वाळूमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही वाळू जी आहे ती तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये म्हणा किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी श्री गणेशांची ज्यावेळेस आपल्या घरामध्ये स्थापना होईल त्यानंतर जो नैवेद्य बाप्पांना अर्पण करणार आहोत तो अर्पण केल्यानंतरच आपल्याला या हरतालिका व्रताचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. घरातील मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असतील, एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली की आजन्म हे व्रत करावं लागतं. घरामध्ये काही अडचण आली आकस्मिक तर अशा वेळेस तुम्ही उपवास मात्र करायचा आहे. पूजाविधी नाही केली तरीही चालेल. हरतालिकेचं व्रत करणाऱ्या सर्व महिलांनी या दिवशी मन शांत ठेवावं, चिडचिड करू नये, कोणालाही अपमानास्पद वागणूक देऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी ही झाडांची पत्री तुम्हाला पूजेसाठी लागणार आहेत ती तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. हरतालिकेच्या दिवशी बेलपत्र असतील किंवा झाडाची पानं असतील ती तोडली जात नाहीत. पूजेची सर्व तयारी तुम्ही आदल्या दिवशी केली तर पूजा तुम्हाला शांत चित्ताने करता येईल. चिडचिड करून किंवा घरातील व्यक्तींवरती रागराग करून तुम्ही ही पूजाविधी केली तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत तुम्ही करणार आहात. त्यामुळे पतीसोबत या दिवशी वादविवाद, भांडण, कलह करू नये. जर तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला व्रताच्या आदल्या दिवशी पण काही नियम पाळायचे आहेत. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर आदल्या दिवशी तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. तामसिक अन्न घ्यायचं नाही, जसं की जास्त मसालेदार पदार्थ किंवा तामसिक अन्नपदार्थ या दिवशी टाळावेत, जेणेकरून दुसऱ्या दिवशीचं हरतालिकेचं व्रत तुम्ही शांतचित्ताने करू शकता. कारण हे सर्व मसालेदार पदार्थ तुमचं मन जे आहे ते विचलित करू शकतात, म्हणून या गोष्टींची काळजी घ्यायची. आणि तसंही मांसाहार करून तुम्ही दुसऱ्या दिवशी व्रत करणार असाल तर मग हे अत्यंत चुकीचं आहे. तर या काही नियमांचं पालन तुम्हाला हरतालिकेचं व्रत करत असताना करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तर आपण श्री गणेशांची स्थापना करणार आहोत. ते 10ही दिवस आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा मांसाहार किंवा मद्यप्राशन केलं जात नाही. झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.